आत्ताच आहे. त्या योजनेचं नाव जे म्हणजे आहे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर ह्या योजनेबद्दल आता जे आहे अर्ज जे आहेत आज सुरुवात होणार होते, परंतु यामध्ये अर्ज करायला वेबसाईट येणार आहे की ॲप येणार आहे, ॲपद्वारे आपल्याला रजिस्टर करायचं आहे, हे जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर आपल्याला काय करायचे जे आहे ते डॉक्युमेंटबद्दल पण कन्फ्युजन आहे. भरपूर जणांना डॉक्युमेंट कोणते कोणत्या डॉक्युमेंटला काय म्हणतात ते पण आता माहीत नाही आहे, कारण गावाकडचे लोक ह्या योजनेबद्दल अतिशय उत्साह झालेले आहेत की 1500 रुपये महिना म्हणल्यानंतर शहरी भागात करतील अथवा ना करतील त्यांना डॉक्युमेंटबद्दल पण माहीत असतं, परंतु जे गावाकडे लोक आहेत त्यांना डॉक्युमेंटबद्दलच माहिती नाही आहे. तर असं माझ्या लक्षात आल्यामुळे मी लगेच हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार त्या योजनेबद्दल, 1500 रुपये महिना जे आहे तुमच्या घरातील महिलाला सुरुवात होईल आणि ते त्यामध्ये पण कंडिशन आणि अटी आहेत काही, तर त्या अटी पण तुम्हाला इथं थोडक्यात सांगण्यात येईल. मी मागचा व्हिडिओ बनवला आहे, परंतु त्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला वाचून दाखवण्यात आलेला होता शासन निर्णय, तर यामध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला आता काय करायचे, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचे जे आहे ते डॉक्युमेंट बघण्या अगोदर अटी त्यामध्ये बघूया. मित्रांनो तुम्ही डॉक्युमेंट तयार करण्याच्या अगोदर हे लक्षात घ्यायचे की तुमच्या घरामध्ये जेवढे राशन कार्ड, ज्या महिलाचं नाव ज्या राशन कार्डमध्ये आहे त्या राशन कार्डवरील सर्वांची मिळून 5 एकरच्या वरती शेती नाही पाहिजे. 5 एकरच्या खाली असली तरी चालणार आहे किंवा तुम्हाला शेती नसली तरी चालणार आहे, हे तुम्हाला त्यामध्ये कंडिशन आहे. आणि अनेक दुसरे तुमच्या जेवढे राशन कार्डावरील महिलाचं नाव आहे त्या राशन कार्डवरील जेवढे जण आहेत त्यामध्ये एकाच्याही नावावर फोर व्हीलर म्हणजे चार चाकी वाहन नसायला पाहिजे. ट्रॅक्टर असेल तर काही हरकत नाही, फक्त इतर वाहन जे असेल ते नसायला पाहिजे. ती दुसरी झाली. आता तिसरं जे आहे ऑप्शन, त्यामध्ये तुमच्या घरातील सर्वांचं मिळून उत्पादन जे आहे म्हणजेच वार्षिक उत्पन्न तुम्हाला 2.5 लाखाच्या खाली पाहिजे, तर तेवढं असेल तर तुम्हाला यामध्ये अर्ज करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो यामध्ये जे आहे राशन कार्ड महिलाला असणे अनिवार्य आहे, कारण राशन कार्डवरील नाव हे पाहिजे. तर मित्रांनो ह्या तिन्ही कंडिशनमध्ये आहे, तर तुम्हाला या जर बरोबर असतील तर तुम्हाला यामध्ये अर्ज करायला हरकत नाही. तर आता अर्ज करण्यासाठी जे आहे आपल्याला डॉक्युमेंट कोणती लागणार आहे, तर ते डॉक्युमेंट लागणार आहे. तर त्यामध्ये एक आपल्याला पहिल्यांदा जे डॉक्युमेंट लागणार आहे ते लागणार आहे जे आपल्याला अर्ज करण्यासाठी जे अर्ज लिहावा लागतं तो अर्ज, तर तो अर्ज आपले पैसे उपलब्ध होईल आपल्या चॅनलवरती. आणि दुसरं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते आपल्याला राशन कार्ड एक लागणार आहे. राशन कार्डवरती त्या महिलेचं नाव असायला पाहिजे. राशन कार्ड झाल्यानंतर दुसऱ्या प्रकारे जे डॉक्युमेंट लागणार आहे त्यामध्ये तुम्हाला डोमासाईल अथवा जे अधिवास प्रमाणपत्र त्याला मराठीमध्ये म्हणतात आणि डोमासाईल पण म्हणलं जातं, तर हे एक आपल्याला लागणार आहे. तर आपला महाराष्ट्राचा रहिवासी आहे त्याकरता हे आपल्याला लागतं. तर ते मित्रांनो यामध्ये काय काय जण म्हणतात जे ऑनलाईनवर समजा माझ्या गावातीलच गेलते तर काढण्यासाठी डोमासाईल काढायला म्हणायचं, तर ते म्हणतात की या योजनेसाठी रहिवासी चालतं, परंतु मित्रांनो रहिवासी या योजनाला चालत नाही. तुम्ही अगोदर रहिवासी काढून घ्या. रहिवासी काढल्यानंतर तुम्हाला डोमासाईलसाठी अप्लाय करावं लागतं. डोमासाईल तुम्हाला मिळून जातं. 3 दिवसामध्ये तुमचं रहिवासी येईल आणि 4 ते 5 दिवसामध्ये तुमचं डोमासाईल पण येऊन जाईल. आणि तुम्हाला आता हे 2 डॉक्युमेंट झाले. परत आता तिसरं जे डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र. तर उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, ऑनलाईन शॉपवरच तुम्हाला निघून जाईल. काही काही जण म्हणतात की तलाट्याचा अहवाल लागतो, त्याला काही नाही, आता संपूर्ण ऑनलाईन झाले. प्रतिज्ञापत्रावर तुमचं जे आहे उत्पन्न प्रमाणपत्र पण निघून जातं. हे प्रकारे अशा प्रकारे आहे मित्रांनो. आणि मित्रांनो जे तुम्हाला डोमासाईल काढण्यासाठी TC मागत आहेत, TC मागत आहेत तर तुम्हाला काही काही जण शिकलेलेच नाही आहेत, महिला काही काही शिकलेल्याच नाही, तर त्यांची TC कुठून आणायची? तर काही ऑनलाईन समजा आपले सरकारवाले भरपूर जण म्हणतात की TCची गरज नाही मित्रांनो. जे शिकलेलं नाही, निरक्षर आहे त्यांच्याकरता TCची गरज नाही. त्यांना निरक्षर एक फॉर्म भेटतो, त्या फॉर्मची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. त्या फॉर्मनुसार तुम्ही ते डोमासाईल काढू शकता ज्या महिला निरक्षर आहेत त्यांचं. तर हे झाल्यानंतर मित्रांनो हे डॉक्युमेंट अशा प्रकारे झाले. तुम्हाला एवढे डॉक्युमेंट जर असतील तर तुमचं जे आहे 1500 रुपये महिना तुम्हाला सुरळीत चालू होईल. आणि ज्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्याला पण तुम्ही त्यामध्ये बसलं पाहिजे मित्रांनो. अशा प्रकारे ही योजना आहे. आणि यामध्ये ऑनलाईन करण्यासाठी आज येणार होती ॲप किंवा लिंक, तर हे उपलब्ध नाही आहे सध्या, आतापर्यंत तर नाही. जसं उपलब्ध होईल तसंच आपल्या चॅनलवर लगेच त्याची लिंक प्रोव्हाइड करण्यात येईल आपल्या टेलिग्राम ग्रुपवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर. त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेल आपण बघितलं होतं, परंतु मित्रांनो जशी जी वेबसाईट येईल किंवा ॲप येईल तशीच आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल. आणि यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर या योजनेसाठी नक्की अर्ज करा. आज अर्ज चालू होणार होते, परंतु वेबसाईट आल्यामुळं उद्या कदाचित किंवा आज संध्याकाळपर्यंत येऊन जातील. आणि मित्रांनो उद्या जे आहे 15 तारखेच्या अगोदर आपल्याला जे डॉक्युमेंट आहे ते काढून घ्यायचे, म्हणजे 14 तारखेपर्यंत आपले निघायला पाहिजे, तरच आपण या योजनेसाठी अप्लाय करू शकता. कारण शेवटचा दिवस जे आहे 15 जुलै आहे. तर तुम्ही अर्ज लवकरात लवकर करून घ्या. डोमासाईल असेल, रहिवासी असेल किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, हे करून घ्या. केल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. आणि जशी वेबसाईट येईल या योजनेसाठी अप्लाय कसं करायचं ते पण तुम्हाला सांगण्यात येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.